मी सामाजिक कार्यकर्ता कलीम पठाण, कुरंज पिंपरी. आजच्या या इंटरनेटच्या युगात सायबर क्राईम वाढतच चाललं आहे आणि यात नवीन नवीन पद्धतीचा अवलंब हे सायबर भामटे करत आहेत. आज थोड्या वेळापूर्वी आमचे मित्र शेख युनुस शेख अहमद यांचा मोबाईल क्रमांक हॅक करून त्यावरून त्यांच्या संपर्कातील सर्व नातेवाईक, मित्र, कंपनी व इतर नागरिकांना वेगवेगळ्या पद्धतीने संदेश पाठवण्यात आले. सदर संदेशात हालचाली, कोठे आहे, जेवण झाले का, काय करता, अशा वेगवेगळ्या स्वरूपात वेगवेगळे संदेश वेगवेगळ्या नंबरवरती पाठवण्यात आले आणि इमर्जन्सी, अत्यंत गरजेचा विषय दाखवून पैशाची मागणी करण्यात आली. आणि त्याच पद्धतीने मलाही माझ्या दोन्ही मोबाईलवरती दोन वेगवेगळे संदेश प्राप्त झाले. सदर संदेश प्राप्त होताच माझ्या मित्राची सर्व परिस्थिती व सर्व हालचाली स्थितीची मला जाणीव असल्याने मी संबंधित मित्राला दुसऱ्या एका मोबाईलवरून माझ्याच फोन केला व एका मोबाईलवर सदर हॅक नंबरवर संदेशाला प्रत्युत्तर म्हणून संदेश पाठवत गेलो. संदेश पाठवल्याने संबंधित सायबर भामट्याला हे कळाले नाही की मी माझ्या मित्राशीही फोनवर बोलत आहे. आणि मी माझ्या मित्राला ज्यावेळी विचारले की तुम्ही फोन करून हालचाली किंवा इतर काही जरी काम असले तरी कळवता, तर असे टेक्स्ट मेसेज व्हॉट्सअपच्या माध्यमातून का पाठवले? तर त्यांनी तात्काळ उत्तर दिले की मी कुठलेही मेसेज पाठवले नाही आणि कुठल्याही पैशाची मागणी केली नाही.
हे त्यांचे उत्तर ऐकताच माझ्या लक्षात आलं की त्यांचा मोबाईल हॅक झाला, त्यांचा नंबर हॅक करण्यात आला आणि हॅकर जो सायबर भामटा आहे तो हे संदेश सर्वांना पाठवत आहे आणि म्हणूनच माझ्या दोन्ही मोबाईल क्रमांकवरती एकाच वेळी वेगवेगळे दोन संदेश आले. त्याच्यानेही माझा संशय जास्तच बळावला आणि मी माझ्या मित्रांना सायबर विभागाशी संपर्क करण्याचा सल्ला दिला व सदर चॅटिंग जे संदेश संभाषण मी व सायबर भामट्यात लेखी स्वरूपात झाले त्याचे स्क्रीनशॉट बातमीच्या माध्यमातून एक समाजात दुसरी कोणाची फसवणूक होऊ नये व नागरिकांना सतर्कता, जागरूकता निर्माण व्हावी समाजात, म्हणून ही बातमी व संदेश मी तयार केला आहे.